कदम. आज मी या नाटकात सुधीरचे पात्र साकारले आहे.
नमस्कार, माझे नाव गीता दत्तराव चव्हाण. मी या नाटकात ताईचे पात्र साकारले आहे.
नमस्कार, माझे नाव श्रेया उत्तमराव चव्हाण. मी या नाटकात आजोबाचे ना आजोबाचे पात्र साकारले आहे.
नमस्कार, माझे नाव कोमल विठ्ठल चव्हाण. मी या नाटकात बाबाचे पात्र स्वीकारले.
नमस्कार, माझे नाव आदिबा सैद. मी या नाटकात आजीचे पात्र स्वीकारले आहे.
नमस्कार, माझे नाव सायली रणजित चव्हाण. मी या नाटकात निवेदकाचे पात्र साकारले आहे.
नमस्कार, माझे नाव अक्षरा संदीप चव्हाण. मी या नाटकामध्ये आईचे पात्र साकारले आहे.
शाळा सुटते. सुधीर घरी येतो, पण तो कुणाशीच बोलत नाही. तो आपल्या विचारात गुंतलेला असतो.
अरे सुधीर, केव्हा आलास? आजचा प्रवेश असा शांत कसा?
आजोबा, काव्यप्रतिभा वाढवा म्हणजे काय हो?
तुला कुणी तुला कुणी सांगितले रे हे?
आज शाळेत बाईंनी काव्यप्रतिभा वाढवण्यासाठी तुम्ही केलेला प्रयत्न हा प्रकल्प दिलाय. मला तर ताणच आलाय.
अरे रे, फार सोपे आहे ते. कविता करण्याची, समजून घेण्याची आपली आकलन शक्ती वाढते. त्यासाठी तू प्रयत्न करायचे आहेस, हेच सांगितले बाईंनी.
मग मी हे कसं करू?
अरे काळजी करू नको, त्यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करू. म्हणजे तुझी म्हणजे तुझा काव्य प्रतिभाही वाढेल आणि तुझा आणि तुझा कविताचे करम, कवितेचे आकलन म्हणजे हेही तुला समजेल.
तुम्ही हो काय प्रयत्न करणार?
आपण आजपासूनच कवितेत संभाषण करायचे, म्हणजे ते तो कागदावर उतरून घेईल. त्याला कविता आणि त्याचा प्रकल्पही पूर्ण होईल.
सुधीर, हातपाय धु आणि दूध घे.
आजी, मी कागद आणि पेन घेऊन येतो. आपण आत्ताच सुरुवात करूयात.
आजी दिवा लावते व मोठ्याने शुभम करोती म्हणते.
घरामध्ये लावते सांजवाची पात, भाजी करते आता. घरामध्ये लावते सा घरामध्ये लावते सांजवात, भाजी करते आता कांद्याची पात.
आता म्हाताऱ्याचा वाढतो वाद, नको करू तू कांद्याची पात.
कधीतरी कशाला म्हणता का हो, मी सांगतेली भाजीला नेहमी देता खो.
ए माझी सुपर आजी, तुला आवडेल ती कर भाजी.
तू बनव भाजी छान छान चवळी. ए सुधीर, आण रे माझ्या दाताची कवळी.
बरं बाई, तुमची इच्छा, हाच ध्यास, भाजी बनवते चवळीची खास.
सगळेजण खो खो असतात. बाबांची रात्रपाळी असते.
अगं आई, अगं आई, पटकन खायला दे ना गं काही. मला ऑफिसला जायची घाई, नाही तर बॉस करू देणार नाही सही.
कसली घाई कसली सई, आजीनं दिलं चपाती दही.
काय बाई कवितेची कमाल, बोलतात नि हसतात तोंडावर धरून रुमाल.
आता सोड रे घराचा पास, ऑफिसात जा आता सावकाश.
बाबा ऑफिसला जातात, आजोबा फिरायला निघतात.
मला द्या काठीने चप्पल तुटलेले जोडून द्या जोडून द्या बक्कल.
तुम्हाला तर समजतच नाही, तोडून ठेवता काही ना काही.
आई, तुम्ही बाबांवर चिडू नका, रागाचा सोड आहे का?
म्हणे रागाचा सोड आहे का? कामाचा कमी घेतलाय ठेका, शिवणकाम शिकलीस पण बक्कल लावायची चुकलीस.
चिडता का हो माझ्यावर? माया करावी सर्वांवर.
भांडण नका करू आता, भांडण ऐकून येतंय रडू. लहान तोंडी मोठा घास, करपलेला भाजीचा सुटलाय वास.
सुधीर रुसतो. तेवढ्यात ताई येते. तिला हे वातावरण नवीन असते. विषय समजताच खो खो असते. आनंदित होते व ती पण सहभागी होते.
बरं का आजोबा आणि आजी, दूर करू सुधीरची नाराजी, कवितेत मारेल तो बाजी. आई आहे का घरात पिठाची सोजी?
सोजी तुला हवी तरी कशाला? लाडू खातेस आणि बशी ठेवते सुशाला.
चला सगळेजण जेवण करू, चवळीच्या भाजीवर ताव मारू.
सगळे एकत्रित मिळून जेवण करतात.
रात्र झाली आता झोपा, उघडू सकाळी कवितेचा खोपा.
सर्वजण झोपतात. सकाळी उठल्यावर सु- सुधीर आई सगळेजण त्याला कामात दिसतात. तो आईकडे जातो.
सूर्य उगवला, चिमण्या उडाल्या, सगळ्यांच्या आंघोळी झाल्या. आंघोळी हवा सुटली गार गार, आंघोळीचे पाणी झाले गरम फार.
सुधीरला.
अंघोळ कर पटकन, नाश्ता कर चटकन, उशीर झालाय तुला, झटपट आवर मुला.
आजोबाला द्या स्वेटर मफलर, आणा कानटोपी, थंडीपासून बचावाची हीच युक्ती सोपी.
सुधीर आंघोळ करून आवरून येतो.
सुधीर तू लिहून घे नीट, यमक जुळायला हवे फिट, शब्दाचे यमक हवे नीट, तरच बनते कविता धीट.
बाबा रात्रपाळीहून परत येतात. कालचा विषय त्यांच्या लक्षात येतो. ते गालातल्या गालात हसतात. अ, खुर्चीवर रेलून बसतात.
कामाचा कामाचा आलाय आता कंटाळा, द्या थोडे पाणी टाकून वाळा.
आई कणिक मळत असते.
कणिक तुम्ही नंतर मळा, आधी शिऱ्यासाठी रवा चाळा.
तोंड धुवा, आंघोळ करा, न खा गरम शिरा, नंतर सुधीरच्या डब्यासाठी बटाटे तुम्ही चिरा.
सुधीर आवर दप्तर सुधीर आवर दप्तर ठीक, नाहीतर त्यात होईल कचऱ्याची पीक. टापटीपणा दररोज शिक.
आई, आजी, ताई खूप छान. मला नाही कशाचीच वाण. तुमच्या वाचून हलेना पान.
आजोबा होकार दर्शवतात. तेवढ्यात बाबा काही पुस्तके आणून सुधीरच्या हातात देतात.
त्याला उघडून.